नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर येथून समृद्धी महामार्गावरून वैजापूर मार्गे येवला शहरातील सुप्रसिद्ध नॉनव्हेज स्पेशल हॉटेल बळीराजाला भेट देत आहोत. मटण थाळी, चिकन थाळीसाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेल बळीराजामध्ये आता नॉनव्हेज खवय्यांना मटका बिर्याणी आणि पापलेट, सुरमई, प्रॉन्स असे समुद्री मासेही चाखायला मिळणार आहेत. आणि हो, तुम्हाला हॉटेल सुरू करायचे असेल किंवा घरीसुद्धा अस्सल नॉनव्हेज जेवण बनवायचे असेल तर आता हॉटेल बळीराजाने मसालेही उपलब्ध करून दिले आहेत. जेवण देण्यासोबतच हॉटेल बळीराजाने मसाले उद्योगातही उडी घेतली आहे. चला तर या व्हिडिओत हॉटेल मालकांकडून याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊ.
नमस्कार मंडळी, मी प्रसाद लहरे पाटील. मी राहायला येवल्यालाच. मी बळीराजा हॉटेलचे एक सदस्य. आपला बळीराजा हॉटेलचा पत्ता म्हणजेच अ, येवला शहराचं बस स्थानक, त्या जवळच मनमाड रोडवरती. आपलं बळीराजा हे प्युअर नॉनव्हेजसाठी लोक आपल्याकडे येतात आणि लोकांचे फार रिक्वायरमेंट असल्यामुळे सुरुवातीला आपण अ, मटन थाली, चिकन थाली, त्याच्यामध्ये स्पेशल थाली, साधी थाली अशा दोन चार प्रकारच्या थाल्या आपण ॲड केल्या. त्याच रिक्वायरमेंटनुसार वजडीचं प्रेफरल आलं खूप. वजडी सुरुवात केली, उकडची सुरुवात केली आणि भाताची सुरुवात केली. त्यानंतर खूप जणांचं असं म्हणणं होतं की आपण बिर्याणी चालू करायला पाहिजे, बिर्याणीच्या क्षेत्रात उतरायला पाहिजे. बिर्याणी येवल्यामध्ये मोस्ट नाहीच आहे आणि आहे तर अ, ह्या लेवलची नाही आहे, तर त्या लेवलची तो आपण बिर्याणी बनवायला पाहिजे. मटका बिर्याणी आपण अ, आपल्या हॉटेलला सादर केलेला आहे. भरपूर लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आलेला आहे. पहिले तरी आपण फक्त रविवारी ठेवायचो, पण रिस्पॉन्स चांगला भेटल्यामुळे आपण तीच बिर्याणी कंटिन्यू प्रत्येक दिवशी आपण ठेवतो. त्याच्या पलीकडंच लोकांचं म्हणणं होतं की आपण सी फूड पण सुरू करायला पाहिजे होतं, सी फूडमध्ये उतरायला पाहिजे होतं. पण अ, भरपूर ठिकाणी आम्ही इन्क्वायरी करून पण आम्हाला मासा काय भेटला नाही. नंतर मग आम्ही एका ठिकाणी इन्क्वायरी करून आम्हाला सी फूड अवेलेबल झालं. ते अवेलेबल झाल्यामुळं आम्ही आता आहे ना कंप्लीट चार ते पाच प्रकारचे मासे आपल्याला ठेवलेले आहे आपल्या हॉटेलला. तर त्या हॉटेलमध्ये आपण तुम्हाला मी मेन्शन करून सांगतो की आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहे. आपण अ, पापलेट हा मासा सुरू केलेला आहे आता. त्यानंतर अ, सुरमई फ्राय सुरू केलेला आहे. त्यानंतर प्रॉन्स फ्राय सुरू केलेला आहे. त्यानंतर बासा फ्राय सुरू केलेला आहे आणि एक अ, रावस फ्राय सुरू केलेला आहे. अशा प्रकारचे आपण मासे सुरुवात केलेली आहे. मासे असं समजा की आत्ता आत्ताच सुरुवात केलेली आहे. तर माझी एक इच्छा आहे, सगळ्यांना विनंती आहे की एक वेळ अवश्य भेट देऊन एकदा तुम्ही सी फूडचा एकदा स्वाद घ्यायला पाहिजे आमच्याकडे येऊन. आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला पण कळेल का आम्ही कुठं चुकतो आहे किंवा कुठं यशस्वी होतो आहे, हे सगळ्या गोष्टी आम्हाला लक्षात येईल. जसं पहिल्या पण थालीला किंवा मटणाला, चिकनला, वजडी फ्रायला, बिर्याणीला जसा प्रेफरल तुम्ही आम्हाला दिला चांगल्या पद्धतीने, आमची इच्छा आहे का तसंच प्रेफरल तुम्ही आमच्या सी फूडला पण देणार म्हणून. आपल्याकडं जी मटन थाली आहे, तर मटन थालीमध्ये स्पेशल मटन थालीमध्ये काय आहे, आपल्याकडं भाजी आहे, फ्राय आहे, सूप आहे, हाफ बॉईल आहे, पापड आहे, भाकर आहे, राईस आहे. ह्याच्यापैकी ना रस्सा, भाकर आणि राईस हे आपण अनलिमिटेड करतो. आणि स्पेशल थालीची मटणाची जर आपण बघितली तर साडेतीनशे रुपयाला आपल्याला थाली जाते अनलिमिटेड.
दुसरा विषय आहे चिकन. चिकनचं सेम ॲज it is आहे. भाजी आहे, फ्राय आहे, सूप आहे, हाफ बॉईल आहे, पापड आहे, भाकर आहे. याच्यामध्ये पण भाकर, राईस आणि रस्सा हे पण आपल्याकडे अनलिमिटेड आहे. याच्या पलीकडे आपण साधी थाली पण ठेवलेली आहे. साधी थालीमध्ये भाजी येईल, भाकर येईल, राईस येईल. याच्यामध्ये रस्सा, भाकर, राईस हे अनलिमिटेड आहे. ते मटण असू किंवा चिकन असू, दोघांसाठी अनलिमिटेडच ठेवलेलं आहे. आणि साध्या थाली चिकनचं जर आपण गोष्ट केली तर दोनशे रुपयाला चिकन थाली आहे आपल्याकडं आणि अडीचशे रुपयाला मटण थाली आहे आपल्याकडं साधी.
नमस्कार, मी soham jadhav, हॉटेल बळीराजाचा एक भाग. प्रसाद भाऊंनी जशी आपल्याला सगळी थाळींबद्दल किंवा माशांबद्दल माहिती दिली, तर मी आज मसाल्यांबद्दल आपल्याला माहिती देतोय. आजकाल आपल्याकडं नोकरीच्या शोधात मुलं भटकतायत किंवा कोणत्या तरी वाईट वळणाला जात आहेत, तर हॉटेल बळीराजाने एक असा कन्सेप्ट आणला आहे की एखादा व्यवसाय आपण हॉटेलसारखा आमच्यासारखा चालू करू शकतो, आमच्यासारखे तुम्ही पण यशस्वी होऊ शकतात. तर आपण एक किलो मटण कसं बनवायचं त्याचा फक्त आपण मसाला आपण एखाद्या हॉटेलवाल्याला किंवा एखाद्या नवीन युवकांनी एखादं हॉटेल टाकलं तर त्याला आपण प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजे एक किलो मटणाला किती मसाला द्यायचा आहे हे आपण प्रोव्हाइड करू शकतो. आपण एखादा हॉटेल व्यावसायिक असेल तर त्याला हॉटेल कसं रन करायचं आहे, बिगर कारागिराचं हॉटेल कसं रन करायचं आहे हे आपण पूर्ण त्याला यशस्वी मार्गदर्शन करू. हॉटेल हा व्यवसाय लोकांना असं वाटतं पूर्ण कारागीर किंवा माणसांवर डिपेंड आहे. आपण त्याला सगळं वगळता आपण हॉटेल मालकसुद्धा ही भाजी बनवू शकतो. असं सगळं आपण डिझाईन केलेला मसाला आहे, तो एक किलो पण भाजी बनवू शकतो आणि शंभर किलो पण मटणाची भाजी बनवू शकतो. असा कन्सेप्टनी आपण वाटण किंवा आपला जो मसाला आहे आपण असा डिझाईन केलेला आहे. बऱ्याच हॉटेलवाल्यांना आपण आत्ता आपले मसाले प्रोव्हाइड करतोय. आता मी इथं नाव नाही घेत, जवळजवळ सात ते आठ हॉटेल असे आहेत की हॉटेल बळीराजाचं जे वाटण आहे त्याच्यावर रन झालेले आहेत आणि ते आत्ता एकदम यशस्वी हॉटेल चालत आहेत. बरेच लोक आपल्याकडनं वाटणं नेत आहेत आणि ते व्यवस्थित सगळं पार पडत आहे.
जसं सोमभाऊनी तुम्हाला सांगितलं का मसाल्याबद्दलचा जो विषय तो हा मसाला म्हणजे हा एक असा विषय आहे की आमची जी भाजी किंवा आमचं जे सुकं फ्राय हे जे लोकांना काही आवडतं की लोकं म्हणतात की यार ही भाजी खूप सुंदर आहे, सेम अशीच भाजी या मसाल्या थ्रू होणार आहे. आम्ही प्रत्येकाचं एक माप बनवलेलं आहे. एक किलो मटणासाठी किती मसाला लागणार, पाच किलो मटण ची भाजी करू शकतात, दहा किलो करू शकतात, त्या लेवलला आपण मसाले देणार. बिना लेबरचं स्वतः हॉटेलचा मालक असो किंवा कोणी एक व्यक्ती असो तो डायरेक्टली बनवू शकतो ही भाजी. आणि टेस्टमध्ये बळीराजा हॉटेलच्या भाजीमध्ये आणि त्या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचा फरक जाणवणार नाही. एक वेळेस आम्ही तिथे येऊन सॅम्पल पण देऊन जातो, कशी बनवायची, काय बनवायची, हे सगळ्या पद्धतीचं स्ट्रक्चर आम्ही आखून मग तुम्हाला मसाले ते फायनल करून जातो. आता राहिला विषय मसाल्यांचा. मसाल्याची एक ठराविक कॉस्टिंग आहे, याच्या पलीकडे तुम्हाला एक रुपये कुठेही खर्च करायचं काम नाही. फॉर एक्झाम्पल आपण फ्रँचायझीचा जो विषय आहे, लाख लाख दोन दोन लाख रुपये घालायची गरज नाही आहे. एक किलो मसाल्याचं जे काही चार्ज राहील तेवढाच मसाल्याचा चार्ज द्यायचा, याच्या पलीकडे एक रुपया कोणाला तुम्हाला चार्ज करायचा नाही आहे. तुम्ही स्वतःच्या नावाने तुमचं हॉटेल चालू करू शकतात.
सेम ह्याच क्वालिटीचे जेवण भेटणार तिथेही. स्वतःचं स्वतः ऑनर होऊ शकतात. इकडं तिकडं काम करण्यापेक्षा तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकतात. मंडळी, ज्या प्रकारे तुम्ही आमच्या मटण थाली असो किंवा चिकन थाली असो यांना जो भरभरून प्रतिसाद दिला, त्याच प्रकारे आता जे आपण नवीन वस्तू जी आणलेली आहेत, अ, मटका बिर्याणी झाली, त्यानंतर सी फूड झालं, एकदा तुम्ही अवश्य हॉटेलला येऊन तुम्ही भेट द्या, एकदा स्वाद घ्या, सेवेची संधी द्या. धन्यवाद.
नमस्कार.